रेल्वे स्थानक गोंदिया येथे जागतिक मानव तस्करी विरोधी दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. दिनांक 30 जुलै रोजी Access to Justice for Children या उपक्रमांतर्गत रेल्वे सुरक्षा बल RPF आणि Indian Social Welfare Society Gondia, जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कार्यालय, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि चाइल्डलाईन यांच्या संयुक्त विद्यमाने रेल्वे स्टेशन गोंदिया येथे जागतिक मानव तस्करी विरोधी दिन निमित्त विशेष जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन मृत्युंजय रॉय, मुख्य स्टेशन प्रबंधक गोंदिया यांच्या हस्ते झाले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष देवका खोब्रागडे, अध्यक्ष बाल कल्याण समिती हे होते. कार्यक्रमाला मुख्य अतिथी म्हणून गजानन गोबाडे, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी, NP Pande, police उपनिरीक्षक RPF, Chandrakant Bhoyar, GRP police उपनिरीक्षक, अशोक बेलेकर, संचालक, Indian Social Welfare Society Gondia, Manoj Rahangdale, सदस्य बाल कल्याण समिती, अलका बोकडे, सदस्य बाल कल्याण समिती, वर्षा हलमारे, सदस्य बाल कल्याण समिती, जयश्री कापगते, सदस्य बाल कल्याण समिती, ॲडव्होकेट एकता गणवीर, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, सुजा सुरडकर, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक कार्यालय, अजित कुमार, चीफ कमर्शियल क्लार्क, ज्ञानेश्वर पटले, जिल्हा समन्वयक, Access to Justice, Indian Social Welfare Society Gondia, Amol Meshram, मुख्य स्वास्थ्य निरीक्षक रेल्वे स्टेशन, चाइल्ड हेल्पलाईन कर्मचारी, जिल्हा महिला बाल विकास कर्मचारी, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणचे कर्मचारी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात मानव तस्करीचे वाढते प्रकार, तस्करीची कारणे आणि स्रोत तसेच बालकांचे संरक्षण यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. स्थानिक पातळीवर कोणकोणत्या उपाययोजना प्रभावी ठरू शकतात यावर भर देण्यात आला. या उपक्रमाचा उद्देश म्हणजे मानव तस्करी या गंभीर सामाजिक समस्येविषयी जनतेमध्ये जागरूकता निर्माण करणे तसेच सर्व संबंधित यंत्रणांमध्ये समन्वय निर्माण करून एकत्रित कृतीला चालना देणे हा होता. बाल तस्करी थांबवायची असेल तर कायदेशीर कारवाई करणे आवश्यक आहे. जेव्हा बाल तस्करी करणाऱ्यांना जलद आणि कठोर शिक्षा दिली जाईल, तेव्हाच आपण त्यांच्यात कायद्याची भीती निर्माण करू शकू आणि ही भीती तस्करी रोखण्यासाठी सर्वात प्रभावी उपाय ठरेल. प्रतिबंध मोहिमांच्या यशासाठी जिल्ह्यात मजबूत प्रशासकीय समन्वय आणि वेळेवर कायदेशीर कारवाई आवश्यक आहे. अशा प्रकारे काम करून आपण केवळ मुलांचे संरक्षण करू शकणार नाही, तर मुलांची शिकार करणाऱ्या तस्करी टोळ्यांचे जाळे देखील नष्ट करू शकू, असे सांगण्यात आले. या कार्यक्रमात RPF, GRP, श्रम निरीक्षक, मुख्य स्टेशन व्यवस्थापक, TTE, vendor, कुली, सर्व ऑटोचालक, सर्व प्रवासी नागरिक यांनी सक्रिय सहभाग नोंदविला. सर्वांनी मानव तस्करी विरोधात जनजागृती करणे आणि सहकार्य करण्याचा संकल्प केला. यावेळी JRC कडून प्राप्त झालेली तस्करी विरोधी ऑडिओ आणि व्हिडिओ क्लिप रेल्वे स्थानकात हिंदी आणि इंग्लिश भाषेतून अनाऊन्समेंट करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार ज्ञानेश्वर पटले, जिल्हा समन्वयक, Access to Justice Indian Social Welfare Society Gondia यांनी केले. या कार्यक्रमाच्या आयोजन आणि यशस्वीतेसाठी पूर्णप्रकाश कुथेकर, दीपमाला भालेराव, अनिता ठाकरे, भाऊराव राऊत, भाग्यश्री ठाकरे, जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे मुकेश पटले, धर्मेंद्र भेलावे, भागवत सूर्यवंशी, नरेश लांजेवार, चाइल्डलाईनचे पूजा डोंगरे, अजय खोब्रागडे आणि रेल्वे सुरक्षा बल GRP आणि रेल्वे स्टेशन अधिकारी आणि कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले.